हॅलो, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज व्हिडिओ इव्हिनिंगला शूट केलाय, कारण आज आमच्या नवरीचं आहे केळवण. आमच्या बिल्डिंगमध्ये एक योगिनी नावाची खूप गोड मुलगी राहते, माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे. तर तिचं आता फेब्रुवारी महिन्यात लग्न आहे. तर आम्ही सगळ्या एक 2-3 मैत्रिणी आहोत आम्ही, तर आम्ही सगळ्यांनी एकत्र तिचं केळवण करायचं ठरवलंय. तर तीही ऑफिसला जाते, तर एक 9-9:30 पर्यंत ती येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी कशा पद्धतीने केळवण योगिनीचं करते. अगदी साधंच करते, पण तरीसुद्धा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रात लग्न ठरल्यानंतर होणाऱ्या नवरा किंवा नवरीला केळवण घालण्याची पद्धत आहे. केळवण ही खूप जुनी पद्धत आहे. ह्याला देशस्थामध्ये गडगनेर असेही म्हणतात. तर ह्या केळवणामध्ये कोणी फक्त नवरा मुली किंवा नवरा मुलगा यांनाच जेवायला बोलवतात, तर कुठल्या ठिकाणी कुटुंबाला जेवायला बोलवतात. मग नवरीचे किंवा नवऱ्याचे आवडते पदार्थ त्यांना खाऊ घालतात, भेटवस्तू देतात. यामागचा उद्देश असाच की लग्न कार्याच्या गडबडीमध्ये थोडासा विसावा, बाकी काहीच नाही. त्यानिमित्ताने एकमेकांच्या गाठीभेटी होतात आणि नवऱ्या मुलीचे लाड पुरवता येतात. तर अशीच आमची योगिनी, आमच्या नंदाताईंची एकुलती एक मुलगी, आणि खरंच ती इतकी गोड आणि इतकी भारी मुलगी आहे ना. मग आम्ही ठरवलं, मी, स्नेहा आणि आरती, आम्ही तिघींनी तिचं केळवण घालायचं ठरवलं. आणि ह्या केळवणाच्या तयारीत एक गोष्ट मात्र विसरून गेलो, आम्ही तिला काही भेटवस्तूच घेतली नाही. मग काय, काढली गाडी आणि ट्रिपल सीट गेलो. आम्ही विचार केला साडीच घेऊ, कारण आता तिला लागणारच आहेत साड्या कुठल्या ना कुठल्या समारंभासाठी. आणि saadi म्हटलं की शीतल टेक्स्टाईल आलंच, कारण इतक्या रिजनेबल आणि एवढ्या सुंदर साड्या तिथे मिळतात. मग आम्ही ट्रिपल सीट गेलो शीतल टेक्स्टाईलमध्ये आणि तिच्यासाठी एक सुंदर saadi खरेदी केली.
योगिनीसाठी एक सुंदर saadi खरेदी करून आम्ही घरी निघालो, कारण आम्हाला डेकोरेशन करायचं होतं. आणि मी, आरती आणि स्नेहा आम्ही आमची कामं वाटून घेतली होती. स्नेहा आणि आरती डेकोरेशन करत होते आणि मी जेवणाची धुरा सांभाळली होती, कारण ह्या दोघी खूप क्रिएटिव्ह आहेत. हे जे काही डेकोरेशन तुम्हाला दिसतंय किंवा हे सगळे प्रिंटआउट वगैरे दिसतंय, हे सगळं स्नेहाने करून आणलं होतं. आणि स्नेहाने योगिनीसाठी एक सरप्राईज गिफ्ट पण प्लॅन केलं होतं, तर ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेनच. त्यामुळे ह्या दोघी डेकोरेशन करत होत्या आणि माझा स्वयंपाक ऑलमोस्ट सगळा झाला होता. म्हटलं बघू आपण ह्यांना डेकोरेशनला मदत करूया. तिने तिच्या घरून जे गणपतीचं डेकोरेशन होतं त्यातलं काही सामान घेऊन आली होती आणि माझं जे डेकोरेशनचं मटेरियल होतं ते माझ्या बहिणीला मी दिलं होतं, कारण तिच्याकडे आता माघी गणपती आहे. म्हणून आहे त्या गोष्टीमध्ये आपण म्हटलं छोटंसं डेकोरेशन करूया, कारण काय होतं सगळे वर्किंग आहेत, ऑफिसवरनं आल्यानंतर हे सगळं करणं, त्यामुळे म्हटलं जसं जमेल जसं छान दिसेल साधंसं पण असं सोबर आणि सुंदर आपण डेकोरेशन करूया. आणि स्नेहाने खूप छान डेकोरेशन केलेलं. त्याच्यातून पण हे सगळं की भिंतीचा रंग नाही गेला पाहिजे चिकटपट्टी लावल्यानंतर, मग ते सुद्धा स्नेहाने छान आयडिया केली होती, स्नेहा आणि आरतीने मिळून. तर चाललं होतं या दोघींचं काय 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 करणं. आणि मीनवाईल मी योगिनीला फोन केला, कारण योगिनी पण ऑफिसवरनं आली नव्हती. म्हटलं ये बाई आता आलीस की फ्रेश होऊन लगेचच ये, पण ती पण लगेच आली नंतर थोड्या वेळानंतर. पण एकंदरीत मजा आली खूप. कधी कधी काय होतं, असे छोटे छोटे कार्यक्रम आपण घरच्या घरी करतो, सगळे एकत्र येतात, एकत्र कामं करतात, त्यामुळे बरं वाटतं आणि कामाचा शीण पण निघून जातो. हल्ली तर केळवण म्हणजे छोटी पार्टी असल्यासारखंच लोकं करतात, हॉटेलमध्ये बोलवतात, हॉटेलमध्ये केळवणं घालतात, पण आपल्या हाताने आपल्या आवडत्या व्यक्तीला खाऊ घालण्याची मजाच काही वेगळी आहे, नाही का? आणि योगिनीला नॉनव्हेज खूप आवडतं, म्हणून आम्ही साधासाच मटण भाकरीचा बेत केला होता की जे ती खाऊन तृप्त होईल, तिला खूप आवडेल असं. त्यामुळे छोटासा एक कार्यक्रम केला, सुंदर डेकोरेशन केलं आणि केळवणाचा कार्यक्रम आम्ही साधासुधा पार पाडला. नंतर आम्ही ताट सजवण्याचा विचार करत होतो, कारण मटेरियल मोजकंच होतं, त्यामुळे माझ्याकडे ह्या दोन माळा होत्या, तर त्या माळा लावून असं ताट सजवण्याचा विचार केला, कारण त्याच्यात पण हे लहान ताट पडेल, मोठं ताट घ्या, मग ह्या सगळ्या चार डोकी चार विचार, त्यामुळे कसं बसं करून आमचं ताटाभोवतीचं पण डेकोरेशन रेडी झालं. रांगोळी काढायची होती, पण रांगोळीच्या रंगाचे ना डाग त्या मार्बलला पडतात आणि मग ते निघत नाहीत लवकर, म्हणून म्हटलं आपण असं आर्टिफिशियल फुलांचंच डेकोरेशन करूया, कारण ते कसं मॅनेज पण होतं पटकन आणि खराबही होत नाही. मग त्याच्यामध्ये पण हे चालू होतं की अरे असं करूया, तसं करूया, ही फुलं ठेवूया, ती फुलं ठेवूया. कारण काय होतं, डेकोरेशन म्हटलं ना की 100 लोकांचे 100 विचार. त्यात आमचे चौधरी काका पण आले होते, त्यांचे पण इनपुट आम्हाला तेवढेच महत्त्वाचे होते. त्यानंतर माझ्याकडे ना असे लाकडी वाजंत्री आहेत. जयपूरवरनं आमच्या ओळखीच्या एकाने आम्हाला जयपूरवरून आणून दिले होते. तर ते वाजंत्री पण ठेवायचे होते. मग ते वाजंत्री कसे ठेवायचे याविषयी पण फार चर्चा आमच्याकडे चालू होती. पण नंतर साधंसंच पण छोटं डेकोरेशन आम्ही केलं. वाजंत्री म्हटलं नवरी आलेली आहे तर नवरीच्या अवतीभोवती आपण वाजंत्री ठेवूया, म्हणजे दिसायला पण छान वाटेल आणि तिला पण असा छान असा फील येईल. म्हणून त्याचं पण प्लेसिंग कुठे करायचं कुठे नाही करायचं असं सगळं गोंधळ चालूच होता की हे इवन दिसतंय, ते ऑड दिसतंय, मग ढोलकीवाला ठेवायचा की तुतारीवाला ठेवायचा, हे सगळं चालू होतं. मग फायनली सगळ्यांच्या मताने असं ठरलं की 4च वाजंत्री ठेवूया, 2 पुढे आणि 2 मागे, की जेणेकरून जास्त गर्दी होणार नाही आणि गोष्टी सगळ्या व्यवस्थित पण दिसतील. आणि फायनली ते डिसिजन झालं आणि हे अशा प्रकारे आम्ही हे वाजंत्री ठेवले. आणि हे बघा, तुम्ही बघू शकाल, असं साधंसं सिम्पलचं डेकोरेशन आम्ही योगिनीच्या केळवणासाठी केलं. ताट वाढून ठेवू नये म्हणून मी ताट वाढलं नव्हतं, कारण बरेच जण म्हणत होते ताट वाढूया, पण म्हटलं नको, आपण ती आल्यानंतरच ताट वाढूया. मग केली औक्षणाची तयारी, कारण आता योगिनी येणारच होती, ऑफिसवरनं आली होती. मला म्हणाली काकी मी फ्रेश होऊन लगेच येते. त्यामुळे आम्ही हे असं सगळं सज्ज करून बसलो होतो, कारण आल्यानंतर ती गडबड नको म्हणून. फायनली आमची नवरीबाई म्हणजे योगिनी आलेली आहे. तर मग पहिलं तिचं औक्षण केलं आम्ही. छान ती पण रेडी होऊन आली होती. एवढी बिचारी ऑफिसवरनं दमून आली होती तरी मस्त रेडी होऊन आली होती ती. मग पहिलं तिचं स्नेहाने औक्षण केलं, त्यानंतर मग आरतीने केलं आणि मग मी औक्षण केलं. असं पटापट औक्षण करून तिला आम्ही मस्तपैकी घरामध्ये घेतलं आणि तिच्या खुर्चीवर बसवलं जेवायला. घ्या नवरीबाई, जेवा.
भात.
हे घे आमच्याकडून छोटीशी भेट.
हे घे आमच्याकडून Thank you.
Okay, wow.
आता ना हा हे ओपन कर.
आता मी हे ओपन करू? हा, हे ओपन.
जानू थांब एक मिनिट.
येऊ का मी पुढे?
पॉज कर. फोडतेच आहे,
थांब थांब जरा.
घाई लागली आहे तिला.
अरे
हा
ओ my God, oh wow, मस्त आहे.
अशी पुढे आण, पुढे इथे ठेव.
अशी
ते वन मध्ये कर ना. तारीफ करा, तारीफ करा. स्नेहा दीदीने बनवलंय. स्नेहा दीदी फ्रेम मध्ये येते.
छान,
हे बनवलंय, इकडे ये ना स्नेहा, ये इकडे. हे बनवलंय ह्या मुलीने.
खूप छान बनवलंय ताई तुम्ही. Thank you so much.
कोणाला अशी फ्रेम हवी असेल तर स्नेहाचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर त्यांनी तिच्याशी Contact करा.
Thank you. मस्त, हे छान वाटतं, भारी वाटतं.
भरलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, उत्साही रहा, निरोगी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश रहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.